नमस्कार, मी प्रसाद देशमुख. ॲग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत. आपण ऐकताय मार्केट बुलेटिन, ज्यात असतात शेतमालाच्या मार्केटवर परिणाम करणाऱ्या राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या घडामोडी. सगळ्यात आधी आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, बाजारात सोयाबीनच्या भावात चढउतार सुरू आहेत, तर कापूस स्थिर दिसतो. मग इतर शेतीमालाच्या बाजारात काय सुरू आहे याची माहिती शेतकऱ्यांना मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट पॉडकास्टमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारात soyabean तसेच soyabean दरावरील दबाव कायम आहे. सोयाबीनचे वायदे कालच्या तुलनेत आज काहीसे वाढून 13.18 डॉलरवर होते, तर सोयाबीनचे वायदे आजही 400 डॉलरपेक्षा कमीच आहेत. दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे 398 डॉलरवर होते, तर देशातील बाजारात सोयाबीनचे भाव आजही 4500 ते 4800 रुपयांच्या दरम्यान दिसले. देशातील बाजारावर आंतरराष्ट्रीय बाजाराचा दबाव दिसून आला, तर आंतरराष्ट्रीय बाजारावर ब्राझीलमधील परिस्थितीचा दबाव आहे. कापसाचा भाव आंतरराष्ट्रीय बाजारात 2 दिवसांपासून 80 सेंट प्रतिपाऊंडपेक्षा कमीच दिसतोय. आजही 79.32 सेंटवर बाजार होता. देशातील बाजार मात्र स्थिर होता. देशातील बाजारात कापसाला आजही 6600 ते 7200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. बाजारातील आवक सरासरी 1.25 लाख गाठींच्या दरम्यान आहे. कापसाच्या बरोबरच सरकीवरील दबावही कायम आहे. सरकीला सध्या 2500 ते 3000 दरम्यान भाव मिळतोय. कापूस बाजारातील आवक आणखीन 1 ते 1.5 महिना कायम राहू शकते असा अंदाज आहे. निर्यात बंदीनंतर पडलेला कांदा बाजार अजूनही सावरलेला नाही. लाल कांद्याची बाजारातील आवक वाढत असतानाच निर्यात बंदी केल्यामुळे भावावर मोठा दबाव दिसून आला. बाजारातील कांद्याची आवक अजूनही जास्त दिसते, तर सध्या बाजारात कांदा 1700 ते 2000 रुपये प्रति क्विंटलने विकला जातोय. मागील 2 आठवडे कांदा बाजार कोसळल्याचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसला. बाजारातील आवकेचा दबाव आणखीन काही दिवस असू शकतो असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.
देशातील लाल मिरची उत्पादन यंदा घटण्याची शक्यता आहे. आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि महाराष्ट्रातील मिरची पिकाला यंदा फटका बसला. परिणामी उत्पादकता घटलीय. सध्या लाल मिरचीला 18,000 ते 32,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंतचा भाव मिळतोय. महाराष्ट्रातील मिरची पट्ट्यातही सध्या भाव चांगले आहेत. यंदा दुष्काळामुळे या पुढील काळात मिरची उत्पादन घेणे शेतकरी टाळण्याची शक्यता आहे. त्यामुळे मिरचीच्या भावातील तेजी कायम राहू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. देशातील बाजारात ज्वारीचे भाव तेजीत आहेत. बाजारातील पुरवठा कमी आणि मागणी जास्त यामुळे ज्वारीचे भाव वाढलेत. बाजारात सध्या ज्वारीला व्हरायटी आणि गुणवत्तेप्रमाणे भाव मिळतोय. मालदांडी ज्वारीचे भाव सरासरी 4500 ते 5000च्या दरम्यान पोहोचले, तर हायब्रीड ज्वारी 3000 ते 3500 रुपयांच्या दरम्यान आहे. पांढरी आणि दादर ज्वारीचा भाव 5000 ते 5500 रुपयांच्या दरम्यान दिसतो. बाजारातील आवक आणखीन काही दिवस कमीच राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे ज्वारीच्या भावातील तेजी टिकून राहू शकते असा अंदाज ज्वारी बाजारातील व्यापारी आणि अभ्यासक व्यक्त करतायत. धन्यवाद. आज इथेच थांबू. ॲग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये उद्या पुन्हा भेटू. शेतीबद्दलच्या सगळ्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. agrowon.com ला अवश्य भेट द्या.